श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ दुपार. झाले का जेवण? जेवण झाले का दुपारचे? ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार सर्वांना. ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झाले का जेवण सर्वांचे? नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हाय. नवीन असेल तर जेवण, हो जेवण झालंय, जेवण झालंय. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय आकाश भाऊ, हाय आकाश दादा, नमस्कार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. हो प्रशांत भाऊ, जेवण झालंय, धन्यवाद. सकाळी आले होता तुम्ही. गणेश भाऊ नमस्कार. नमस्कार नमस्कार. आशू सिस्टर मीच आहे, मीच आहे. मलाही नमस्कार. हाय, धन्यवाद. धन्यवाद भगवंत भाऊ, धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत राहा कॉमेंट्समध्ये. सिस्टर काय करत आहात? काय नाही, ब्लाऊज शिवत आहे, ब्लाऊज शिवत आहे. लेडीज ब्लाउ लेडीज टेलर आहे मी, ब्लाऊज शिवते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट कोण करत आहे? कमेंट कोण करत आहे? मिस्टर करत आहेत. मी कामात आहे तेव्हा ते रिप्लाय देतात शक्यतो. म्हणजे काही काहींच्या कमेंट्सवर चालल्या जात्या, कळत नाही मला, नंतर मग ते देतात रिप्लाय.
दाजी दाजी करत आहे कमेंट. का शिवत हा येतं का शिवता? हो मग लेडीज टेलर आहे. दाजी सॉरी. हा का बरं सॉरी? आशू आशू सिस्टर म्हटल्या दाजींना, त्यासाठी काही प्रॉब्लेम नाही, चालतंय. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नो प्रॉब्लेम दादा. हो नाही, नो प्रॉब्लेम सांगताय. <clears throat> काही प्रॉब्लेम नाही, चालतंय. सगळे आपलीच फॅमिली आहे आणि राग रुसवा नाही धरायचा कुणी कोणामध्ये. राग रुसवा नाही धरायचा कुणीच. ट्वेल्व नंबर भाऊ नमस्कार. वन टू भाऊ नमस्कार. ट्वेल्व नंबर काय नाव आहे माहित नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या लाडक्या बहिणीसाठी हो धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. पण आधी तरी पाठवा, दाजींना पण पाठवा. प्रशांत भाऊ झाले का जेवण? दाजींना सुद्धा पाठवलं. धन्यवाद धन्यवाद प्रशांत भाऊ, असंच सपोर्ट करत राहा. जेवण झाले का? धन्यवाद.
पूर्ण पैसे भरून मिळतात म्हणजे भरून मिळतात म्हणजे धन्यवाद ताई. धन्यवाद कशाबद्दल आणि काम भरून भेटतं म्हणजे धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. सिस्टर नाही, लाडकी बहीण आहे. हो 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 प्रशांत भाऊ, बरोबर आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीन आहे. तुम्ही नवीन आहात का? प्रशांत भाऊ नवीन आहात का? झाले का सर्वांचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी तुमच्या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. टॅपॅटोला आईस्क्रीम आहे काय? कोणासाठी? दाजींसाठी का युट्यूब फॅमिलीसाठी? धन्यवाद धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. अश्विनी तुमच्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही कॉमेंट्समध्ये सांगा. संदीप भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संदीप भाऊ, जेवण झाले का तुमचं? हा दाजी, एक वेळेस चेहरा दाखवा. दाजी एक वेळेस चेहरा दाखवायला दाजी नाहीये इथे. हा दाजी ड्युटीवर आहे, दाजी नाहीये. दाजी कॉमेंट्स करते बघा. संदीप दादा नमस्कार. तिकडनं दाजी आहे. दाजी पण लाईव्ह बघत आहे. दाजी नाहीये घरी. लाईव्हला चेहरा दाखवायला दाजी नाहीये. आता सध्या चेहरा बघायचा असेल तर शॉर्ट व्हिडिओ मध्ये बघा. बहिणीसाठी धन्यवाद धन्यवाद. दाजी एअरपोर्टला आहे. हो दाजी एअरपोर्टला आहे. दाजी एअरपोर्टला आहे. चेहरा बघायचा असेल शॉर्ट व्हिडिओ मध्ये बघा. आता रात्री शपथ घातली होती, आता घातली तरी चेहरा भेटणार नाही बघायला.
हा हाय ताई साहेब, हाय अनिल भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का सर्वांचे? लाईक केले, धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार सगळ्यांना सांगताय संदीप दादा. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. जय मल्हार, जय मल्हार दादा. तुम्हालाही जय मल्हार. सॉरी सॉरी ताई साहेब नाही हो बघितले, पण आता नाही काही म्हटले. कोटमध्ये आहे ना तुम्ही, कोट घातलेला आहे ना. चालतंय, धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. स्माइल केले अनिल भाऊ. दाजीला पण कधीतरी नमस्कार करा. दाजींना पण कधीतरी नमस्कार करत जा. अनिल भाऊ, संदीप भाऊ, प्रशांत भाऊ, दाजींना पण कधीतरी घालीत जा नमस्कार. दाजी म्हणतात दाजी नमस्कार घालताय दाजींना संदीप भाऊ. धन्यवाद संदीप भाऊ. हाय, लाईक केलंय, धन्यवाद राजू भाऊ. राजू भाऊ पण आले. राजू भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? Bye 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 Raju भाऊ. जेवण झाले का राजू भाऊ? आज जरा बाहेर गेले होते, बाहेर गेले ना आत्ताच आले आणि लाईव्ह चालू करून मशीनवर बसले. खातात भाजी आणि जातात ताई माझी. <laughs> नाही नाही, एकटे नाही खात, आपण सर्वजण खातो, म्हणजे मी पण खाते. बाय ताई, धन्यवाद संदीप भाऊ, धन्यवाद. आले गाववाले. नमस्कार राजू भाऊ. ओ राजू भाऊ, तुम्हाला नमस्कार घालताय दाजी. दाजी नमस्कार घालताय. एकटे नाही खात ते सर्वांना. दाजी हो, दाजींना कॅडबरी पाठवले आता. खातील खातील. दाजी नाही खाती जास्त. दाजी दाजींना नाही आवडत कॅडबरी, चॉकलेट वगैरे नाही आवडत. दाजी नाही खाती, बळाबळ तोंडात घालावं लागतं. आणि आज मुलीचा रिझल्ट होता, मुली रिझल्ट आणायला गेले. बघितला ना हो तुम्ही रिझल्ट? मी स्वामी समोर ठेवला पण नाही. रिझल्ट होता अनिल भाऊ मुलीचा. मी याच्यावर टाकणार आहे, युट्यूबला ठेवणार आहे.
दोन्ही मुली पास झाल्या. दोन्ही मुली माझ्या पास झाल्या. आता सेकंड स्टँडर्डची थर्ड स्टँडर्डला गेली. राजू राजू दादा, संदीप दादा नमस्कार घालताय तुम्हाला. अनिल भाऊ नमस्कार घालताय. आणि आहे कॅडबरी पाठवली म्हणून दाजी बघा हे करताय. पण मिरची देऊ, वा मिरची देऊ. हो, ती पण नाही चालत दाजींना, मिरची पण नाही चालत, मिरची पण नाही चालत त्यांना. बरोबर की पुणे पुणे लाईव्ह चालू आहे. हो का? नाही बघितलं मी, बघितलंच नाही आज मोबाईलवर कोणाचंच काही बघितलं नाही. डायरेक्ट शाळेतून आले आणि लाईव्ह चालू करून केले आणि ब्लाऊज शिवायला बसले. हो हो का ताई, छान. हो, दोन्ही मुली पास झाल्या दादा स्वामींच्या आशीर्वादाने. आणि मोठ्या मुलींचे मी छोट्या मुलीचा रिझल्ट टाकलेला युट्यूबला, आता मोठ्या मुलीचा टाकेन, टाइम भेटल्यावर टाकल. नमस्कार सगळ्यांना, राजूभाऊ सगळ्यांना नमस्कार घालताय. दोन्ही मुलींचे अभिनंदन ताई. हो धन्यवाद दादा, धन्यवाद. अनिल दादा, आमच्या लाडक्या मुलीला आज नव्याण्णव हो नव्याण्णव पॉईंट पाच टक्के पडले तिला. नव्या नव्याण्णव पॉईंट पाच टक्के मार्क्स भेटले मोठ्या मुलीला. आणि छोट्या मुलीचे म्हणजे टक्केवारी नाही काढली वाटतं, यू के जीला होती ना, तिचे नाही टक्केवारी काढली. अनिल गोकुळ भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का तुमचं? कृष्ण अनिल भाऊ, तुम्ही सारखे लाईव्हला असतात, मग वकिलांचे कधी असतात? याला वकील अनिल भाऊ बघा तुम्हाला प्रश्न केला, तुम्ही सारखे लाईव्हला असतात. मग अरे वा छान दादा. गोकुळ दादा, गोकुळ दादा हसता येते, हसता येते. गोकुळ भाऊ, अनिल भाऊ हसताय. बघा मला तर वाटतं बहिणी बहिणी संग गप्पा मारलेलं सुद्धा यांना हे सहन होत नाहीये. बरोबर आहे ना गोकुळ भाऊ? दोन मिनिटं बहिणी संग बोलले तरी लगेच भाऊंच हे व्हायला लागलं. तुम्ही काय म्हणजे बहिणी संग बोलतात वाटतं असं म्हणतात. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. अ नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
वकील बनवायचे आहे. तुला तुझ्यासारखे वकील बनवायचे आहे आहे. तुमचे कोर्ट कोर्ट रात्री सुरू असतात का? हो, बरोबर आहे. हो गोकुळ भाऊ, बरोबर आहे. हो, रोज तरी कोणाचे केस हे करणार माझा भाऊ? हा माझा भाऊ युट्यूबवरच पूर्ण केस सॉल्व्ह करते. पूर्ण केस युट्यूबवरच सॉल्व्ह करतात. बघा, तुम्ही त्या दिवशी म्हटले होते ताई गेल्यात माहेरी, येत नाही. अ ते काय म्हटले, आपण बोलू, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सांगताय का घरातच आहे ताई, बरोबर ना? मग झालं का नाही तुमचं सॉल्व? रात्री सुरू असतात का? काय येत जात चांगले गेले तर खेळ खंडोबा होईल. हो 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 राजू भाऊ म्हणते. हो, बरोबर आहे राजू भाऊ, येत चला, बरोबर आहे. हसताय राजू भाऊ, राजू भाऊ हसताय. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गोकुळ भाऊ, तुम्हाला सांगायचीच राहिली एक गुड न्यूज. मुली ऐकली का तुम्ही? याच्या आधीच मी सांगितली होती, ऐकली का? मुलगी पास झाले, दोन्ही मुली पास झाल्या माझ्या. गोकुळ भाऊ, राजू भाऊ, तुम्हालाही सांगते, म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिली सगळ्यांना सांगते. मुल मुल छोट्या मुलीचा मागच्या शनिवारी रिझल्ट लागलेला, आता मोठ्या मुलीचा आज रिझल्ट रिझल्ट होता, आत्ताच जाऊन आले आणि तिलाही नव्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क पडले. गोकुळ भाऊ, राजू भाऊ पास झाले. मी नंतर टाइम भेटल्यावर नक्कीच हे करेन. गोकुळ दादा तुमच्याकडे येतो शेतात कामाला कामाला रात्री. हो चालते. शेत तर शेतात नाही, ते किराणा दुकान आहे वाटतं त्यांचं. मग रात्री किराणा दुकानामध्ये हे करावं लागेल, विक्री करावं लागेल तुम्हाला त्यांच्याबरोबर. शेतात नाही करत वाटतं काम ते. गोकुळ भाऊ किराणा दुकानात काम करतात, किराणा दुकान आहे त्यांचं स्वतःच. अभिनंदन, धन्यवाद गोकुळ भाऊ, धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. बघा की तो. हो चालतंय चालतं, बाय, फिरा फिरा. चला तर मी लाईव्ह बंद करते, भरपूर मोठे झाले. धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. ashwini somoshi या चॅनेलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
टपरी टपरी पण चाल तो हो, चालतंय चालतंय, चालवा चालवा. अ अनिल भाऊ चालवा, त्यांची टपरी पण चालवा. चालतंय, हसताय. अ, तुम्हाला आमच्या शेती कामाला बोलावले तर पीक जाईल. बघा, हसताय हसताय गोकुळ, अनिल भाऊ हसताय, गोकुळ भाऊ. चालतंय तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांचे मनापासून धन्यवाद. गोकुळ भाऊ पण हसताय. चालतंय चालतंय. सरकारी वकील आहे गोकुळ दादा. अहो सरकारी वकील आहेत ते. गोकुळ दादा सरकारी वकील आहे. अ, चांगलं चांगलं आहे अनिल भाऊ, खूप छान. सरकारी वकील वकिलाला काम नसतं का? सका सरकारी वकिलाला काम नसतं का? ओके अनिल भाऊ, तुम्ही थोडे दिवस त्यांना घेऊन जा तुमच्या बरोबर, म्हणजे त्यांना पण कळन. आता असं कळत नाही, आम्हाला पण माहित नाही. प्रत्येकाचं प्रत्येकालाच काम माहित असतं, दुसऱ्यांचं काम काही माहित नसतं कोणालाच. तेव्हा गोकुळ भाऊंना दोन तीन दिवस घेऊन जा बरोबर तुमच्या, म्हणजे त्यांना कळेल काम असतं का नसतं. प्रत्येक प्रत्येकाने मला वाटतं एकमेकांच्या कामावर यायला पाहिजे. मस्त हो, बरोबर ना गोकुळ भाऊ, अनिल भाऊ? एक दिवस माझ्याकडे पण या ब्लाऊज शिवायला. ब्लाऊज वगैरे शिवायला माझ्याकडे पण एक दिवस या. चालतंय तर मग धन्यवाद सर्वांना. भरपूर मोठे लाईव्ह झाले, असे सपोर्ट करत राहा. बाय सर्वांना.